आहे. मित्रांनो, आरमाराचं महत्त्व जेवढं शिवाजी महाराजांना होतं, दुर्दैवाने शिवाजी महाराजांच्या आधी कोणत्याही हिंदू राजांनी आपलं स्वतंत्र असं आरमार निर्माण केलं नव्हतं. आपल्या स्वराज्याची जी सागरी सीमा आहे त्या सागरी सीमेवरती इंग्रज, पोर्तुगीज, डच, सिद्दी असे हे जे की परकीय लोक जे सत्ता गाजवत होते, हे खरं तर व्यापाराच्या निमित्ताने इथं आले, व्यापाराच्या निमित्ताने आले, हळूहळू राजकारणामध्ये देखील शिरकाव करू लागले, हळूहळू आपल्यालाच वरचढ झाले. त्यामुळे ह्या सगळ्यांना डोईजड झालेल्या या परकीय राजसत्तांना, सागरी सत्तांना त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वतःचा आरमार निर्माण केलं होतं. आणि शिवाजी महाराजांच्या या आरमाराचे प्रमुख म्हणजे मायनाक भंडारी. आत्ता आपण जर का महाराष्ट्राचा आपण समुद्रकिनारा जर बघितला तर जंजिरा, मुरुड जंजिरा हा किल्ला आहे. मुरुड जंजिराच्या वरच्या बाजूला थोड्या अंतरावरती मुंबई आहे. मुंबईवरती इंग्रजांची सत्ता होती, मुरुड जंजिरावरती सिद्दी होते आणि हे दोघंही स्वराज्याचे शत्रू. त्यामुळे या दोघांच्या मध्ये जी काही सागरी जी कनेक्टिव्हिटी आहे, ही कनेक्टिव्हिटी कुठेतरी ब्रेक करण्यासाठी या दोघांच्या मध्ये शिवाजी महाराजांना स्वतःचा एक नाविक दल, स्वतःचा एक जलदुर्ग उभारण्याची शिवाजी महाराजांना गरज भासू लागली. त्यासाठी शिवाजी महाराजांनी हेनरी आणि केंद्री नावाची ही दोन बेटं शिवाजी महाराजांनी हेरून ठेवली होती. त्यापैकी केंद्री, ज्याला खांदेरी असे देखील म्हणतात, या खांदेरी बेटावरती शिवाजी महाराजांना जलदुर्ग उभारायचा होता आणि या खांदेरी बेटावरती जलदुर्ग उभारण्याची जबाबदारी मायनाक भंडारींनी आपल्या खांद्यावर घेतली होती. मित्रांनो, तेव्हा तिथं फक्त एक ओसाड बेट होतं. या ओसाड बेटावरती आपले 600 लोक आणि 7-8 तोफा घेऊन मायनाक भंडारी गेले. त्यांनी किल्ल्याचं बांधकाम करायला सुरुवात केली. जसं सिद्धी आणि इंग्रजांना हे कळालं की आपल्या दोघांच्या या जो काही सागरी मार्ग आहे, या सागरी मार्गामध्ये शिवाजी आपलं एक ठाणं, आपलं एक केंद्र, आपलं एक जलदुर्ग तिथे निर्माण करतोय, त्यांनी या खांदेरी बेटावरती स्वतःचा हक्क गाजवायला सुरुवात केला. इंग्रजांनी मायनाक भंडारींना सांगितलं की या बेटावरचा ताबा सोडा, हे आमचं बेट आहे. मायनाक भंडारींनी त्यांना तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं, मी शिवाजी महाराजांचा सैनिक आहे, जोपर्यंत शिवाजी महाराजांची आज्ञा येत नाही मी या बेटावरचा ताबा सोडणार नाही. अखेर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. इंग्रज, पोर्तुगीज यांच्या मदतीला सिद्धी आले आणि ह्या तिघा सत्तेने मिळून या मायनाक भंडारी यांच्या या खांदेरी बेटावरती हल्ले करायला सुरुवात केली. तिथे नाविक युद्ध सुरू झालं. मित्रांनो, तेव्हाची जर का आपण परिस्थिती बघितली तर तिथं ओसाड बेट होतं, तिथं किल्ला देखील नव्हता. म्हणजे संरक्षणाच्या दृष्टीने जे काही तटबंदी, बुरुज वगैरे हे जे काही लागतात त्याचं खरं तर बांधकाम करायचं होतं. आणि अशा पद्धतीनं म्हणजे खऱ्या अर्थाने अशा पद्धतीनं जिथं संरक्षणात्मक दृष्ट्या देखील काही सोय नाही आहे, अशा पद्धतीनं मायनाक भंडारींनी या परकीय राजसत्तांशी लढा दिला आणि साईड बाय साईड त्यांनी किल्ल्याचं बांधकाम देखील पूर्ण केलं. तर अशा पद्धतीनं खांदेरी किल्ला स्वराज्यामध्ये सामील करणारे, स्वराज्यासाठी नवीन किल्ला बांधणारे, समुद्राच्या मधोमध नवीन किल्ला बांधणारे मायनाक भंडारी हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचे प्रमुख. त्याचप्रमाणे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हर्णे नावाचं गाव आहे. या हर्णे गावाच्या जो समुद्रकिनारा आहे त्या समुद्रकिनाऱ्याच्या मध्ये सुवर्णदुर्ग नावाचा एक जलदुर्ग आहे. हा जलदुर्ग देखील मायनाक भंडारी यांनी आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला होता. आदिलशाहीच्या ताब्यात तो किल्ला होता. लढून तो किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये सामील करण्याचं काम हे मायनाक भंडारींनी केलं होतं. मित्रांनो, जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनानींची आपण नावं घेतो, तानाजी मालुसरे, प्रतापराव गुजर, नेताजी पालकर, बाजीप्रभू देशपांडे ही नावं आपल्या तोंडावर सहजरित्या येतात, ज्यांनी गनिमी कावा युद्धनीती केली डोंगर दऱ्यावरती, ज्यांनी मुघल आदिलशाह यांच्या सैन्यासोबत युद्ध केलं. मात्र ज्यांनी समुद्रावरती खऱ्या अर्थाने समुद्री जे नाविक सत्ता होती, जी शिवरायांच्या स्वराज्याच्या विरोधात होती, ज्यांना खरं त्यांना समुद्रामध्ये गाडलं बुडवलं, असे मायनाक भंडारी ह्यांचं नाव आजही आपल्याला अविख्यात आहे. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाटे नावाचं गाव आहे आणि या भाटे गावामध्ये आजही मायनाक भंडारींचे वंशज तिथे राहतात आणि त्यांचे जो बंगला आहे, त्यांचे जे खाजगी मालमत्ता आहे, त्या खाजगी मालमत्तामध्ये मायनाक भंडारी यांचं समाधी स्मारक आहे. तिथे त्यांच्या वंशजाची देखील तुम्ही भेट देऊ शकता. आणि या भाटे गावामध्ये, रत्नागिरी वगैरे या भागात तुम्ही कधी फिरायला गेलात तर या गावी जाऊन मायनाक भंडारी, ज्यांनी खरंच समुद्रावरती शिवाजी महाराजांचा दबदबा निर्माण केला, शिवाजी महाराजांचं स्वतंत्र आरमार निर्माण करावं हे जे स्वप्न होतं ते स्वप्न ज्यांनी खऱ्या अर्थी पूर्ण केलं आणि ज्या परकीय राजसत्ता ज्या समुद्रावरती खऱ्या अर्थाने माज गाजवत होत्या त्यांचा माज ज्यांनी उतरवला ते मायनाक भंडारी. तर ह्या मायनाक भंडारींच्या ह्या समाधी स्मारकाचं देखील तुम्ही अवश्य दर्शन घ्या.